गाई म्हशींमधील निश्चित गर्भधारणेसाठी बरेच पशुपालक कृत्रिम रेतनाचा पर्याय निवडतात. पण रेतन करण्याअगोदर आणि केल्यानंतर योग्य ती काळजी घेतली जात नाही. त्यामुळे कृत्रिम रेतन यशस्वी होत नाही. त्यामुळे मोठं नुकसान सहन करावं लागतं. कृत्रिम रेतन करण्याअगोदर आणि केल्यानंतर काय काळजी घ्यायची याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेऊयात. गाई म्हशींमध्ये कृत्रिम रेतन केल्यामुळे जास्त दूध देण्याची अनुवंशिक क्षमता असलेल्या वळूंचा उपयोग करता येतो. प्रत्येक गोपालकाला वळू ठेवण्याची गरज भासत नाही. त्यामुळे वळू जोपासण्याचा खर्चही वाचतो. नैसर्गिक प्रजननाने पसरणारे जननाचे रोग कृत्रिम रेतनाने पसरत नाहीत. नैसर्गिक प्रजननात वळूचं वीर्य अयोग्य असल्यास लवकर लक्षात येत नाही, पण कृत्रिम रेतनात वीर्याची अगोदर तपासणी केली जाते. त्यामुळे अयोग्य वळूला लगेच बाहेर काढता येतं आणि चांगल्या वंशाची गर्भधारणा होण्याची निश्चिती वाढते. या सर्व फायद्यामुळे अनेक पशुपालकांचा कल हा कृत्रिम रेतन करण्याकडे असतो. कृत्रिम रेतन करताना योग्य काळजी घेतली तरच ते यशस्वी होतं. कृत्रिम रेतन करताना माजावर असलेल्या जनावरांना रेतन केंद्रावर आणल्यानंतर 15 मिनिटांपर्यंत विश्रांती द्यावी. त्यानंतरच कृत्रिम रेतन करावं. कृत्रिम रेतन करताना स्वच्छता फार महत्त्वाची आहे. AI गनवर लावण्यात येणारा प्लास्टिक शीट प्रत्येक वेळेस नवीन वापरण्यासाठी विनंती करावी. कृत्रिम रेतन गोठ्यातच करावं. अनावश्यक वाहतूक टाळावी. गाय विल्यानंतर साधारण 60 ते 75 दिवसात आणि म्हैस 9 ते 120 दिवसात माजावर येणं अपेक्षित आहे. कालवड 250 किलो तसंच रेडी 275 किलो वजनाची झाल्यानंतर पहिला माज दाखवते. यासाठी पशुपालकाने माजावरील जनावरांसंबंधित पशुप्रजननाच्या सर्व नोंदी एका वहीत लिहून ठेवणं गरजेचं असतं. कृत्रिम रेतन केल्यानंतर वापरलेल्या रेतमात्रेवरील वळू क्रमांक, वळू जात, सिमेन स्टेशन, वर्ष तसंच रेतन केलेली वेळ, तारीख आणि 45 दिवसानंतर गर्भ तपासण्याची तारीख यांची नोंद वहीमध्ये ठेवावी. रेतनानंतर जनावरांना 15 मिनिटं विश्रांती द्यावी. उत्तेजित करू नये. त्यानंतरच मोकळं सोडावं. माजावर आलेल्या तसंच कृत्रिम रेतन केलेल्या जनावरांना मारू नये. कृत्रिम रेतन केल्यानंतर जनावराच्या अंगावर गार पाणी टाकावं. कृत्रिम रेतन केलेली गाय जर 21, 42 आणि 63 दिवसानंतर परत माजावर आली नसेल तर गाभण असण्याची दाट शक्यता असते. त्यासाठी पशुतज्ञांकडून गाय तपासून घ्यावी. गाय गाभण नसेल तर लगेच उपचार चालू करावा. गाभण असेल तर संतुलित आहार देणं चालू करावं. त्यांची योग्य देखभाल घ्यावी. अशा प्रकारे कृत्रिम रेतन करताना योग्य काळजी घेतली तरच कृत्रिम रेतन यशस्वी होतं आणि होणारं नुकसान टाळता येतं.